देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकवणारे महात्मा ज्योतिबा फुले, आम्हाला संघर्ष बाळगू देणारे लोकमान्य टिळक, स्त्री शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या सावित्रीबाई फुले अशा या थोर व महान व्यक्तींना विनम्र अभिवादन करून मी आपणा सर्वांचे आजच्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. स्वप्न ती पूर्ण होत नाही जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती पूर्ण होतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत.
ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारख्याच नातं असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे सारख्याच म्हणजे अध्यक्षांची निवड वैष्णवी करेल.
नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज चौदा नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. गायकवाड मॅडम यांनी बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
दीपकांच्या तेजातून येतील मांगल्याचे क्षण बुद्धीच्या स्वरूपातही व्हावे. भावपूर्ण नमन संस्कृती सामान्य करूया करूया प्रतिमा पूजन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठवरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्ण विनंती करते की त्यांनी जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रणव क्षीरसागर या, या, या प्रणव क्षीरसागरला अध्यक्ष म्हणून ठरवले आहे. त्यासाठी माझे व सहावीच्या संपूर्ण वर्गाचे पूर्ण अनुमोदन आहे.
आजे रंगरूप हे आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा.
एकोणनव्वदला चाचाजींचा जन्म झाला. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदला चाचाजींचा जन्म झाला. भारतात या दिनाला बालदिन. सर्वप्रथम सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चाचा नेहरूंना आवडायची लहान मुले, आवडत असे त्यांना गुलाबाची फुले. चाचा नेहरूंना आवडायची लहान मुले, आवडत असे त्यांना गुलाबाची फुले. चौदा नोव्हेंबरला असतो चाचा चाचाजींचा जन्मदिन. चौदा नोव्हेंबरला असतो चाचाजींचा जन्मदिन, म्हणूनच आनंदाने शाळेत साजरा केला जात आहे बालदिन. आनंदाने शाळेत साजरा केला जात आहे बालदिन. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या विद्यार्थी मित्रांनो, स्वतंत्र भारताचा स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली अलाहाबाद येथे झाला. त्यांचा जन्मदिन भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो.
Shravani. Today I am going to speak about Chacha Nehru, the first Prime, Prime Minister of India. Minister of India. Uh, he is full name of uh, Jawaharlal Motilal Nehru. He was born on fourteenth fourteenth November eighteen eighty-nine Alpha.
बड़ा पुराना नाता, इसलिए जन, चाचा नेहरू का जन्मदिन ही बाल दिवस कहलाता. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन, चाचा नेहरू ने देखे हैं नव भारत के सपने, सपने पूरे कर सकते हैं उनके अपने बच्चे, सपने पूरे कर सकते हैं उनके अपने बच्चे. सूर्याप्रमाणे तेज. माझे नाव अमृता गणेश खराडे. मी इयत्ता दुसरी शिक. आज मी आज पंडित ज पंडित जवाहरलाल नेहरू बद्दल बोलणार आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणसाठ एकोणनव्वद रोजी अल अलाहाबाद येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे होते. त्यांना लहान मुले फार आवडायचे आणि आवडत आणि मुले त्यांना चाचा नेहरू असे म्हणत. त्यांनी त्यांनी मुलांच्या शिक्षणाकरता खूप प्रयत्न केला. त्यांच्या मते मुले ही देशाचे भविष्य आहे. त्यांचे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट रोजी निधन झाले. त्यांना माझ्यातर्फे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
तुम्ही शांततेने ऐकून त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या आईचे नाव स्वरूपराणी व वडिलांचे नाव मोतीलाल हे होते. त्यांना लहान मुले आणि फुले खूप आवडायची. त्यांचं
आज पहा जपले फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले. अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्ण विराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्या एका त्याचप्रमाणे एखादा कार्यक्रम एखाद्या कार्यक्रमाचा पूर्ण विराम म्हणजेच आभार प्रदर्शन. सर्वप्रथम आभार मानते आपल्या मुख्याध्यापकांचे, ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन करण्याची संधी दिली. त्याच त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे नियोजन कर नियोजन करणाऱ्या शिक्षकवृंदांचे देखील आभार मानते. सोबतच आपल्या महत्त्वाच्या कामातून कामामधून वेळात वेळ काढून आलेल्या पालकांचे खूप खूप आभार आभार आणि जास्त तर अध्यक्षांचे आभार मानते. सर्वात जास्त तर छोट्या चिमुकल्यांचे आभार की ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा आली. अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.